नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 15 जानेवारी 2024ला आहे मकर संक्रांत, तर नवीन वर्षाचा पहिला सण. तर ज्याप्रमाणे काही शुभ दिवशी आपण काही उपाय केल्याने काही फायदे आपल्याला होतात, त्याचप्रमाणे काही शुभ दिवशी काही वस्तू या आपण कोणाला दिल्या किंवा कोणाला दान केल्या तर त्याचे दुष्परिणामही आपल्याला भोगावे लागतात. तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याकडून नकळत होऊन जातात, पण त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही किंवा कोणत्या वस्तू कोणाला दान करायच्या नाही किंवा कोणाला द्यायच्या नाही, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांची उपासना पूजा केली जाते. त्यांना सकाळी जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर काही दानही या दिवशी करू शकता, पण काही चुका या दिवशी चुकून जरी आपल्याकडनं झाल्या तर त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. तर कितीही कोणी या काही वस्तू आपल्याकडून संक्रांतीच्या दिवशी मागितल्या तर त्या चुकूनही त्यांना द्यायच्या नाही. तर यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, गरिबी दरिद्रता येते आणि त्यामुळेच आपल्याला या वस्तू कोणाला दान करायच्या नाही किंवा कोणाला द्यायच्या पण नाही. तर बघा, ज्या दिवशी सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर त्या दिवसाला मकर संक्रांत म्हणतात. तसेच या दिवसाला खूप महत्त्व असतं. तर या दिवशी दान करताना गरजू व्यक्तींना दान करा, ज्यांना खूप गरज आहे तर अशा व्यक्तींना दान करायचं आहे. तर अनेक लोक खूप दान करतात, त्यांच्या यथाशक्तीनुसार ते दान करतात, पण हे दान करताना गरजू व्यक्तींना करा, ज्यांना खूप गरज आहे तर त्या अशा व्यक्तींना दान करा. तर कोणत्या वस्तू आपल्याला या दिवशी दान करायच्या नाही, तर बघा, झाडू. तर चुकूनसुद्धा तुमच्या शेजारी किंवा इतर कोणालाही झाडू द्यायचा नाही किंवा कोणाला दानही करायचा नाही झाडू. तर झाडूला आपल्या घरची लक्ष्मी स्वरूप मानून आपण झाडूची पूजा करत असतो. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण झाडूचीही पूजा करत असतो. तर झाडू हा आपल्या घरची एक लक्ष्मीच असते आणि त्यामुळेच आपली लक्ष्मी इतर कुणालाही देऊ नये. तर अशा शुभ दिवशी असे काही दिवस असतात, तर या दिवशी आपल्या घरातील झाडू आपण कोणालाही देऊ नये. तर या दिवशी तुम्ही झाडू विकत घेऊ शकता, पण कोणाला स्वतःचा झाडू कोणाला द्यायचा नाही. त्यानंतर तेलाचं तुम्ही दान करू शकता. तर या दिवशी तुम्ही तेलाचं दान करू शकता. तर यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते. आणि ज्यांना कोणाला साडेसाती आहे तर त्यांनी या दिवशी अवश्य तेलाचं दान करा. तर तेलाचं दान करताना तुम्ही हे विकत घेऊन त्यानंतरच दान करायचं आहे. तर तुमच्या घरातीलच त्यामधीलच थोडंसं तेल काढून द्यायचं नाही, तर विकत घेऊन आणि त्यानंतर तुम्हाला हे तेल दान करायचं आहे. तर हे पण कोणाला ज्यांना गरज आहे तर त्यांना अशा व्यक्तींना तेल दान करायचं आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी धारदार वस्तू या कोणालाही द्यायच्या नाही किंवा कोणाला दान करायच्या नाही. तर चाकू किंवा कात्री, तर या अशा वस्तू कोणालाही दान करायच्या नाही किंवा कोणाला द्यायच्याही नाही. त्याचबरोबर अनेक शुभ दिवशी अनेक लोक वस्त्रदान करतात. तर वस्त्रदान करतानाही तुम्हाला नवीन कपडे घेऊन त्यानंतरच दान करायचं आहे. तर जुने कपडे असतील तर ते दान करू नये किंवा तुमचे वापरलेले कपडे असतील तर तेही तुम्ही या दिवशी दान करू नये. तर नवीन कपडे घेऊनच तुम्हाला दान करायचं आहे. त्याचबरोबर प्लास्टिक आणि स्टीलच्या वस्तूही तुम्ही दान करू नका. तर बरेच लोक प्लास्टिकच्या वस्तू किंवा स्टीलचे भांडे वगैरे ज्यांना गरज आहे त्यांना दान करतात. तर याही वस्तू तुम्हाला प्लास्टिक आणि स्टीलच्या वस्तू तर याही तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी दान करायच्या नाही. तर हे जे नियम आहे तर ते अवश्य पाळावे. या काही वस्तू आहेत तर त्या अवश्य या दिवशी दान करू नये, नाहीतर त्याचे आपल्याला दोष लागले जातात. त्यामुळे कोणत्या वस्तू दान कराव्या आणि कोणत्या वस्तू दान करू नये हे माहिती असणं सर्वांना खूप गरजेचं आहे. तर चुकूनही या ज्या काही वस्तू सांगितल्या आहेत तर त्या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाला दान करू नका. ते दान केल्याने आपल्याला अनेक प्रकारचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.